नमस्कार मी धर्मरा सदाशिव केंद्रे माझे वडील इथं सदाशिव ज्ञानबा केंद्र इथं अठ्ठावीस वर्ष सेवा केलेली आहे घाण्याच्या संदर्भात सुद्धा काम केलेलं आहे सगळंच काम के, कर केलं असताना सुद्धा त्यांनी आम्हाला विनाकारण मजूर या पद असल्यामुळे फक्त मजूर शब्द असल्यामुळे त्यांच्यापुढे सफाई पद नसल्यामुळे त्यांनी फक्त मजूर तुमच्या वाटर असल्यामुळे तुम्हाला सेवेत घेता येत नाही असे निकाली काढले डायरेक्टच आमचं त्यांनी घाम काम बघितलं नाही ना आमचं काही बघितलं नाही असे नगर परिषदमध्ये कोणतं काम लावा नाही कोणता आदेश दिलेला नाही शिवसाहेबांनी की वरिष्ठांनी असे सांगत मध्ये काय सांगितले की जर पदनाम काही असेल त्या व्यक्तीच त्याचा काही संबंध नाही यामध्ये काय म्हणलं ज्या सफाई काम करायच्या सेवा न्यायालयीन आदेश किंवा त्यांच्या अन्य निर्णय झाल्या आहेत त्यांना या शासनय नगरीवरील वरीप्रमाणे लाडपागेची परीक्षा लागू करण्यात येत आहेत अशा प्रवाहातील एखाद्या कामगाराचे पदनाम काही असेल तरी त्या कामगारात जर उपयुक्त सफाई कामगार या व्याख्यात बसणारे काम दिले जात असेल तर त्यांना सफाई कामगार म्हणून समजण्यात यावे व त्यांना सफाई कामगाराचे सर्व लाभ देण्यात यावे अशा पद्धतीने आदेश असताना जे आर जे आर मध्ये सर सर सांगितले की मुद्दा नंबर दोन की सफाई कामगाराच्या व्याख्यात बसणारे सर्व सफाई कामगार असं उल्लेख केलेला आहे तर यामध्ये आमचं पद आहे म्हणून हे आमचं फक्त निकाली काढण्याचा म्हणजे यांचा उद्देश आम्हाला काही कळाला नाही आम्हाला त्यावेळेस दोन हजार एक ला अशा पद्धतीने आदेश दिले सफाई करा म्हणून आमच्याकडून त्यांनी साफसफाई करून घेतलेला आहे सगळंच करून घेतलेलं आहे वर्ग चारच्या कर्मचाऱ्याला प्रत्येक वेळेस ऑर्डर दिली जात नाही की तुम्ही हे काम करा या अशा पद्धतीने काम करा एखादी पत्र आम्हाला दिलेलं आहे ते त्या पद्धतीने आम्ही लढा देत आहे तसा नाही म्हणून मला बाई भनुदास मी सव्वीस वर्ष डिलीव्हरी केले होत आहे ऑर्डर होता आहे ऑर्डर म्हणून आम्हाला दिले नाहीत पुन्हा ऑर्डर दिले तर आम्हाला मुक्क दमकात कोणता की म्हणून दिले तर आम्हाला कळत नाही काही घेतला आता त्याचे दुसऱ्याचे लेकर सफाई मजूर म्हणून घेतले तर आमच्या घेण्या गेलेत सर माझा लेकरू मरून गेला नोकरी म्हणून माझ्या घरी शेत नाही वाडी नाही नोकरी नाही कुणाला आम्हाला पेन्शन बी नाही म्हणालेत आमचे डेकरू बी घ्यायचं नाही म्हणाले ह्याच्यात नाही म्हणून आम्ही सफाई मजूर तीस वर्ष झाला आम्ही करायला त्याने दिले तरी बे ऑर्डर आम्ही सप्पाई मजूरच केलं मला जवळ हे ना असं होईना म्हणल्यावर टेन्शन येऊन चक्कर येऊन पडले मला काही सुद्धा सुधारणा गेला का उपेशन हो न बसला भरपूर मला टेन्शन आहे ने हो। माझ्या नेकराला घेऊ म्हणून एवढंच मज काय आम्हाला करून खाणार यावं आम्ही आम्हाला शेती नाही बाडी नाही काहीच नाही आणि पासून एक ट्रॅक्टर होत एका ट्रॅक्टरवर आम्ही एवढा गाव भरत होतो आम्ही दोन तीन बाया त्या बायाला पुढे केले मला एक दोघीला मागे टाकले ही न जनावर उडत होती सोबतची बाई आणि हो का आम्ही कचरा पडला चारट भरलं समज टाकलं हे बाई डुकरे टाकत होती आम्ही टाकले कुत्रे मांजरे समध टाकलं आणि एकट्या गावाला एवढे एक ट्रॅक्टर होत कदम साहेबाचं होत कदम साहेबाच्या काळात लागलेले हा मी अध्यक्ष होते त्या टायमाला आणि आम्हाला मागे ठेवले त्याच्यात सुद्धा कदम साहेबाच्या काळात लागलेले सुद्धा तोंड बघून त्यानं परमिट केले दोन महिने सुद्धा जाणं नाही की आमच्या जागेवर सफाई मजूर सारे लोक घेतले पण आम्हाला इथं ठेवले आम्हाला कळत नाही आम्ही खाली कामाला जायचं आणि आमचे जागे त्या लोकांना भरपूर देऊन टाकलेत सफाई मजूर वॉटर सप्लाईच्या लोकांना दुसरे दिले परत आम्ही सफाईचे जागे आहेत म्हणून म्हणून जे सफाई काम केलं नाही त्या ना लोकांना त्याने आर्डर दिले आणि आम्ही सफाई मजूर हा तर आम्हाला मुकदा म्हणून दिले तर आमचे लेखा होत नाही तर म्हणून आमचा न्याय तुम्ही करावा दुसरं बाकी काही नाही बघा नाके चालू होते तवापासून आहोत वर्षापासून माझ्या नवऱ्याने काम केलेलं आहे कचरा नालीवर केले जे सांगितले ते काम केले आडर म्हणून वारले म्हणतात म्हणतात की पण आर्डर आले की वारले तुम्ही पण तीन लेकर आहेत म्हणून करतात ते मला पेन्शन नाही काही मेले म्हणून पैसे नाही काहीच नाही माझे तेच आता काय खाणार म्हणून आणि एवढं हे करतात